जनतेचा भावनिक एल्गार, डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांना जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरवा. आपण पाहत आहात shivkaal news. चला तर मग पाहूयात काही राजकीय घडामोडी. कर्मभूमी मुंबई असली तरी मायभूमीशी जुळलेली नाळ कधीही तुटत नाही. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माजी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर. मुंबई महानगरीत आपल्या प्रशासकीय कर्तृत्वाचा ठसा उमटवूनही आपल्या तालुक्याला आणि विशेषतः कुची गणातील गोरगरीब कष्टकरी जनतेला त्यांनी कधीच विसरले नाही. त्यांच्या याच निरपेक्ष सेवावृत्तीमुळे आता सर्वसामान्य जनतेने डॉक्टर कोळेकर साहेबांना जिल्हा परिषद निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याची भावनिक मागणी केली आहे. स्नेहाचा झरा आणि मदतीचा महामेरू. डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांच्या कार्याची गाथा केवळ शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. त्यांची ओळख म्हणजे केवळ एक प्रशासकीय अधिकारी नाही, तर गोरगरिबांच्या जीवनातील अंधार दूर करणारा मदतीचा दीपस्तंभ आहे. गरजूंच्या हाकेला ओ देऊन अनेक कुटुंबांच्या जीवनात त्यांनी क्रांतीची पहाट फुलवलेली आहे. त्यांचे मन हे मायेने ओथंबलेले, स्वभावाने शांत आणि प्रेमळ आहेत. याच दिलदार नेतृत्वाने तालुक्याला वेळोवेळी मदतीचा हात दिला, ज्यामुळे अनेकांच्या आयुष्यात सुखाचा मळा बहरला. म्हणूनच ते जनतेला केवळ उपायुक्त नव्हे, तर आपले माणूस वाटतात. जिल्हा परिषदेच्या रणांगणात क्रांतीचे पाऊल. जनतेच्या मनात डॉक्टर कोळेकर साहेबांबद्दल असलेला हा अपार विश्वासच आज एका मोठ्या मागणीत परावर्तित झाला आहे. ज्याने आम्हाला जगण्याची नवी दिशा दिली, तोच नेता आता आमच्यासाठी सत्तेच्या माध्यमातून अधिक व्यापक काम करू शकतो, अशी भावना कुची गणातील घराघरातून ऐकू येत आहे. त्यांच्या प्रशासकीय अनुभवाचा आणि दातृत्वाचा वसा घेऊन डॉक्टर भाऊसाहेब कोळेकर यांनी कुची गणातून जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी जनतेची उत्कट इच्छा आहे. हा केवळ निवडणुकीचा आग्रह नाही, तर सेवाव्रताचे तेज स्थानिक राजकारणात यावे आणि जनसेवेचा ध्रुवतारा कुची गणाचे भविष्य उजळवावा यासाठी केलेला हा भावनिक आणि नैतिक आग्रह आहे. डॉक्टर कोळेकर साहेब या जनभावनेचा आदर करून लवकरच आपले मत स्पष्ट करतील, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news subscribe करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करून महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करा. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे.